आपले जे कर्मचारी आहेत, मग परिवहन सेवेचे ST driver असतील, कंडक्टर असतील, किंबहुना तुमच्या या RTO विभागाचे लोक आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील ज्या आपण अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो त्याप्रमाणे त्यांना देखील सुविधा देण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. आणि म्हणून जे जे काही आपल्याला सहकार्य लागणार आहे भीमनवारजी, ते पूर्णपणे सहकार्य हेमांगी पाटील मॅडम पूर्ण आपल्याला या ठिकाणी राज्य सरकारकडून मिळेल. कारण आता प्रताप सरनाईक तुमचे मंत्री आहे, आता सरकारी काम आणि 6 महिने थांब असं काय होणार नाही. आमचं no reason, on the spot decision असं आमचं सरकार आहे. त्यामुळे आता आपल्याला परिवहन सेवा किंबहुना तुमचं RTO तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेव्हेन्यू देणारं, किती तुम्ही पैसे देता? 15,000, आता यावर्षी 17,000 देणार आहे. त्यामुळे आता आमची लाडकी बहीण योजना जोरात चालली पाहिजे, त्यामुळे तुमची सेवा पण जोरात चालली पाहिजे आणि तुमचे पैसे पण जोरात आले पाहिजे. आणि त्यामुळे आपण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चांगलं काम.